मंडळी नमस्कार. फेसबुकवर एक पूर्वनियोजित प्री प्लॅन केलेली एक फोटो पसरतोय. खरं तर तो स्क्रीनशॉट आहे. कोणीतरी एक माहिती टाईप केली, ती त्याचा स्क्रीनशॉट काढला गेला आणि तो स्क्रीनशॉट सगळीकडं आत्ता व्हायरल होतोय. त्या स्क्रीनशॉटमध्ये दिली गेलेली माहिती मोठी इंटरेस्टिंग आहे. तो स्क्रीनशॉटही दाखवतो आणि तुम्हाला त्यातली माहितीही सांगतो. नितेश राणे, शिवेंद्रराजे भोसले, पंकज भोयर, राधाकृष्ण विखे पाटील, मेघना बोर्डीकर, जयकुमार गोरे हे काँग्रेसमधून आलेले. गणेश नाईक, अतुल सावे, अशोक उईके हे शिवसेनेतून आलेले, तर संजय सावकारे राष्ट्रवादी काँग्रेसमधून आलेले. म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या वीस मंत्र्यांपैकी जवळपास दहाहून अधिक मंत्री हे बाहेरून आलेले आहेत असं सांगितलं जात आहे. पुढे असाही दावा केला जातो आहे की बरं झालं मोहिते हे ते इंदापूरचे हर्षवर्धन पाटील बाजूला गेले, अन्यथा बावनकुळे आणि चंद्रकांत पाटलांचाही पत्ता कटला असता. हे छानपैकी पसरवलं जात आहे आणि त्यावरती भाजपच्या समजणाऱ्या आणि मंत्रिपद न मिळालेल्या माणसांच्या भरपूर प्रतिक्रिया येत आहेत, भरपूर प्रतिक्रिया येत आहेत. मुळात एका मराठी गझलेतली ओळ तुम्हाला मला सांगायची आणि ती ओळ लक्षात ठेवली पाहिजे. मी लक्षात ठेवली आहे, मी वापरतो. शिस्त आहे लावलेली मी अशी दुःखास माझ्या, शिस्त आहे लावलेली मी अशी दुःखास माझ्या, आसवांना पापण्यांशी यायचा मज्जाव आहे, काळजाच्या पायथ्याला वेदनेचा गाव आहे. भटांची असावी गझल. आपल्या आसवांना शिस्त लावून ठेवली पाहिजे की आपली आसव पापण्यांच्या जवळ आली नाही पाहिजेत, नाही आली पाहिजेत आणि ती लोकांना आपल्या आसवांनी आपली कमजोरी दिसली नाही पाहिजे. या गोष्टी कुठे गेल्या? मुळात हे जे काही व्हायरल केलं जात आहे ते करणाऱ्यांना हे ठाऊक नाही आहे की काँग्रेस ही सगळ्या चांगल्या विचारधारेची जननी आहे. पृथ्वीच्या पोटी हिरेगार गोटी असं म्हटलं जातं. माझ्या या वाक्यावर अनेक जण आक्षेप घेतील. हो, मी सांगतोय, काँग्रेस ही सगळ्यात चांगल्या विचारधारांची जननी आहे. काँग्रेस नावाच्या घनघोर अंधारातून, कोळशाच्या खाणीतून असे अनेक हिरे बाहेर पडले आहेत ज्यांनी जगावर आपलं राज्य गाजवलं आहे.
नितेश राणे, शिवेंद्रराजे भोसले, पंकज भोयर, राधाकृष्ण विखे, मेघना बोर्डीकर किंवा जयकुमार गोरे, गणेश नाईक, अतुल सावे, अशोक उईके, संजय सावकारे यांचं काय सांगताय? मी तुम्हाला तुमच्या म्हणजे भाजपवाल्यांना कळावं यासाठी आमची जी मातृसंस्था आहे, ज्याला आम्ही आई मानतो, त्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्थापक श्रद्धेय डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांचं मूळ कुठलं आहे सामाजिक कार्याचं ते तपासलं तुमच्या लक्षात येईल, ते काँग्रेसचे कार्यकर्ते होते. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये डॉक्टर साहेबांनी काँग्रेसचे कार्यकर्ते म्हणूनच स्वातंत्र्यात योगदान दिलं आणि त्यांना अटक सुद्धा झाली होती. काँग्रेसी विचारधारा ही देशाला आवश्यक नाही, ती विचारधारा नाही, ती विकारधारा आहे, हे डॉक्टरांना पटलं. त्यांनी काँग्रेसचा त्याग केला आणि एकोणीसशे पंचवीस ला Nagpur आत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना केली. म्हणजे मातृसंस्थेचे जनक डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार हे काँग्रेसचे कार्यकर्ते होते. नाकारणार आहात? नाकारणार आहात हे सत्य? काँग्रेसची विकार सोडून देऊन जे विचाराच्या मागे येतात त्यांना स्वीकारलं पाहिजे आणि त्यांना हिंदुत्वात समाविष्ट करून घेतलं पाहिजे, हे लक्षात ठेवा, लक्षातच ठेवायचं. सध्याचे सरसंघचालक मोहनजी भागवत यांचे आजोबा नानासाहेब भागवत, ज्यांचं मूळ घर चंद्रपूर जिल्ह्यातल्या वीरमाळ गावचं, नानासाहेब भागवतांनी काटोलला आपलं शालेय शिक्षण घेतलं, प्रयागमध्ये उत्तर प्रदेशात कायद्याचं शिक्षण घेतलं आणि चंद्रपूर जिल्ह्यातल्या वरोरा इथं आपल्या वकिलीला सुरुवात केली. वरोरा हे विदर्भातल्या काँग्रेसच्या हालचालीचं केंद्र होतं. या वरोद्यामध्ये नानासाहेब भागवत काँग्रेसचं काम करत होते आणि ते प्रांतीय कार्यकारिणीचे सदस्य होते. मोहनजी भागवतांचा परिवार हा मूळचा काँग्रेसी. त्यांना काँग्रेसी विचार पटले नाहीत, नानासाहेबांना डॉक्टर साहेबांचे विचार पटले. ते डॉक्टर साहेबांच्या सोबत चंद्रपूरमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं काम करू लागले आणि पुढे याच नानासाहेबांच्या कुळातला एक कुलदीपक राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा सरसंघचालक बनला. काँग्रेस त्यागली, हिंदुत्व स्वीकारलं आणि विचारधारेला सुरुवात केली.
त्या मोहनजी भागवतांचं कुटुंब काँग्रेसमध्ये आहे हे सांगणार आहात का? डॉक्टर साहेबांचं योगदान नाही बघायचं का? मोहनजींच्या परिवाराचं योगदान काम बघताना मोहनजींचं योगदान नाही बघायचं का? काँग्रेस एक इतिहास होता, असा कटू इतिहास जो आम्हाला स्वीकारावा लागलेला आहे. ज्या काँग्रेसचं काम बाळ गंगाधर टिळक करायचे म्हणून आम्ही टिळकांना नाकारलं का? अहो, ज्या काँग्रेसच्या सगळ्याच लोकांनी सरदार पटेलांना देशाचा पंतप्रधान केलं पाहिजे म्हटलं होतं, त्या काँग्रेसनी सरदार पटेलांना सोडून देऊन नेहरूंना पंतप्रधान केलं. काँग्रेस नेहरूंची बटीक झाली म्हणून सगळ्यांना सोडावी लागली. आम्ही सरदार पटेलांचं योगदान नाकारणार आहोत का? अहो, जे नितेश राणे यापूर्वी हिंदुत्ववाद्यांना शिव्या घालत होते, हिंदुत्ववाद्यांना शिव्या घातल्या आहेत, ते नितेश राणे आज हिंदुत्वाचा बुलंद आवाज बनतात, आपली विकार टाळतात, विकार सोडून देतात आणि हिंदुत्वाच्यासाठी वाटेल ती केस अंगावर घ्यायला तयार होतात. ते हिंदुत्व आणि हिंदुत्वावर आक्रमण करणाऱ्यांच्या मधली एक अभेद्य भिंत बनून उभे राहतात. तेव्हा नितेश राणेंना आपण टाळणार आहोत का? जरा विचार करा. हे जे कोणी नाराज मंडळींच्या पैकी पसरवताय ना, त्यांनाही मला इशारा द्यायचा आहे, हे धंदे बंद करा. कारण काँग्रेस ही एकमेव संघटन त्या काळात होतं ज्यात सगळ्या लोकांनी काम केलेलं आहे. शिवेंद्रराजे भोसले असू देत, राधाकृष्ण विखे असू देत, पंकज भोयर असू देत, काही लोकांशी आमचेही वाद आहे, काही भूमिका नाही पटत, राधाकृष्ण विखेंच्या भूमिका नाही पटत, नाही पटत म्हणून सांगितलंय. काही वेळेला बोर्डीकरांच्या भूमिका पटलेल्या नाही आहेत, त्या भूमिकांना विरोध केलाय. भोयरांच्या भूमिका पटल्या नाहीत, त्याला विरोध केलाय. म्हणून त्यांना हिंदुत्वात समाविष्ट करून घ्यायचंच नाही असं चालणार नाही. हिंदुत्व ही संकल्पना भाजपत असलेल्या हिंदूंची नाही. जे भूमिका बदलतायत त्यांना आपल्या सोबत घेतलं पाहिजे. गणेश नाईक, नवी Mumbai तलं नाव, त्यांना त्रास देणाऱ्या गणेश नाईकांच्या वरती महिलाचे आरोप लावून त्यांना अत्याचार करणारा व्यक्ती ठरवणाऱ्या महिलेच्या विरोधात त्यांच्या मुलाने केलेलं बंड म्हणून त्यांना हिंदुत्ववादी न ठरवण्या इतकं, अहो त्यांचं मंदिर तर किती छान बांधलं होतं जे उद्ध्वस्त केलं गेलं नवी Mumbai तलं, आपण त्यांना हिंदुत्ववादी नाही म्हणणार आहोत का? जो जो हिंदुत्वाच्या बाजूने उभा राहतो, आणि एक गडबड सांगून ठेवतो, ज्यांनी अतुल सावेंचं नाव दिलंय त्यांच्यासाठी, अतुल सावे कधीही शिवसेनेचे नव्हते, त्यांचे वडील मोरेश्वर सावे हे शिवसेना पुरस्कृत खासदार होते. अतुल सावे पहिल्यापासून हिंदुत्ववादी आहेत, पहिल्यापासून हिंदुत्ववादी आहेत.
ते काँग्रेसचे, शिवसेनेचे, अमक्याचे तमक्याचे असले आरोप करायचे नाहीत. या सगळ्यांना मिळून हिंदुत्वाची कास धरावी लागली, ते सहभागी झाले, याला प्रमुख मानायचं, याला चांगलं मानायचं की ते होते याच्यावरती बोंब मारत बसायचं. या बोंब मारणाऱ्यांना ना स्वतःला पद न मिळाल्याचं दुःख यांच्या मनात आहे, म्हणून हे बोंबा मारत राहतात. जे हिंदुत्वाचे विरोधक होते त्यांनी विरोध सोडून देऊन हिंदुत्वाचं समर्थन करण्याचा मुद्दा हाताशी घेतला आहे. आम्हालाही आनंद आहे. आमचा राज्यकर्ता हा हिंदुत्वाचा विरोधक नसावा, तो समर्थक असावा असं वाटतं. म्हणूनच यांच्या सहभागाबद्दल आमच्या मनात कोणताही आक्षेप असता असण्याचं कारण नाही. नमस्कार.